रामशेठ ठाकूर साहेब यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. सर्व कार्यकारिणी सदस्य जगदीश भुवड, स्वाती घोसाळकर आलेले आहेत, विश्वस्त वैजयंती कुलकर्णी आपटे, राही भिडे मॅडम, देवदास मटलेजी आणि सर्व विनंती की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. संदीप कोणी राहिलं ना? मुंबई मराठी पत्रकार संघाच्या त्र्याऐंशीव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जमलेल्या सर्व सदस्य, ज्येष्ठ पत्रकार आणि हितचिंतकांचं मनापासून मी राजेंद्र हुंजे आपलं स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमात आपण विविध पुरस्कार तर वितरित करणार आहोतच, त्याचबरोबर पासष्ट वर्ष पूर्ण झालेल्या पत्रकार संघाच्या सदस्यांना सन्माननीय सदस्यत्व देखील प्रदान केलं जाणार आहे. याशिवाय काही विशेष सन्माननीय सदस्यत्व देखील प्रदान केले जाणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रास्ताविक करण्याची विनंती कार्यवाह संदीप चव्हाण यांना मी करतो.
मुंबई मराठी पत्रकार संघाच्या आजच्या वर्धापन दिनाच्या तुम्हा सगळ्यांना आधी सर्वप्रथम शुभेच्छा. आपण आज मुंबई मराठी पत्रकार संघाचा त्र्याऐंशीवा वर्धापन टाळ होऊन जाऊन देत एक चैतन्य या वास्तूने अनुभवलेलं आहे. त्र्याऐंशी वर्षाची समृद्ध आणि वैभवशाली परंपरा या वास्तूने अनुभवलेली आहे. अनेक दिग्गज या वास्तूमध्ये येऊन गेलेले आहेत आणि त्या दिग्गजांचं दिग्गजपण या वास्तूने लिहिलेलं आहे. आणि आज अशा या मुंबई मराठी पत्रकार संघाचा त्र्याऐंशीवा वर्धापन दिन साजरा करतो. पत्रकार आज आपल्या व्यासपीठावर सुद्धा आहेत आणि समोर प्रेक्षकांमध्ये सुद्धा आहेत. म्हणजे अगदी मधुकर भावे जे आहेत, मी मगाशी सहज विचारत होतो की त्यांचं वय किती वर्षाच्या या मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये ब्याऐंशी वर्षाचे मधुकर भावे आज त्याच तडफेने, त्याच दिलेरीने ते हजर आहेत आणि त्याच क्षमतेने अगदी तरुण पत्रकारसुद्धा या पत्रकार संघामध्ये आहेत. मला असं वाटतं तरुणाई आणि ज्येष्ठ पत्रकार यांना साधणारा हा जो दुवा आहे हा निरंतर मुंबईत चालत आलेला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला एक आदर्श या मुंबई मराठी पत्रकार संघाने घालून दिलेला आहे. अनेक दिग्गज आज या संघात आहेत ज्यांनी या मुंबई मराठी पत्रकार संघाची धुरा आपल्या खांद्यावर वाहिली होती. अनेक आजीमाजी अध्यक्ष इथे आहेत, अनेक आजीमाजी विश्वस्त इथे आहेत. आणि मला असं वाटतं की हा वर्षातला असा एक क्षण असतो की जिथे सगळेजण आपल्यातले मतभेद विसरून मुंबई मराठी पत्रकार चांगल्या समृद्धीसाठी काय करता येईल यासाठी एकत्र एक दिलाने इथे असं वाटतं की आजच्या राजकारण्यांना हे एक चांगलं उदाहरण आहे. म्हणजे अगदी फुटाणे साहेब, काही दिवसांवर आमची इलेक्शन आलेली आहे. एकोणतीस तारखेला मुंबई मराठी पत्रकार संघाची द्वैवार्षिक निवडणूक. पण मला असं आठवतंय तुम्ही एकदा तुमच्या चारोळीमध्ये असं लिहिलं होतं की म्हणजे तुम्ही लिहिलं होतं तो का होता, गुलाम पिक्चर जेव्हा आला होता आमिर खानचा, त्या काळात तुम्ही एक चारोळी केली होती आणि तुम्हाला ती लक्षात असेल. त्यावेळी तुम्ही जी केलेली चारोळी होती ती आजच्या ह्या क्षणाला त्यावेळीपेक्षा जास्त चपलक बसते. हे मला आजही आठवत आहे, आम्ही त्यावेळी ती वाचायचो आणि त्याचं पठण व्हायचं. तुम्ही त्यावेळी असं म्हणाला होता नागपूरच्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर, आता नागपूरचं आता अधिवेशन सुद्धा सुरू होतंय अगदी पुढच्या त्याच्यामध्ये, आणि मला आठवतंय तुम्ही त्यावेळी असं लिहिलं होतं, अधिवेशनाच्या तोंडावर असं लिहिलं होतं की अधिवेशनाच्या तोंडावर सुरुवात झाली आहे बंडाला, अधिवेशनाच्या तोंडावर सुरुवात झाली आहे बंडाला, उंदीर म्हणाला मांजरीला, आती क्या खंडाला. आता त्याच्यानंतर अजून काय काय मध्ये मध्ये आलंय, पण गाभा तोच राहिलेला आहे. असे महनीय प्रवक्ते आपल्याला लाभलेले आहेत की ज्याने एकोणीसशे नव्याण्णव आणि आज दोन हजार चोवीस साली काय होऊ शकतं हे एकोणीसशे नव्याण्णव साली त्यावेळी त्याने आपल्या वात्राटिकातनं मांडलं होतं. मला असं वाटतं यापेक्षा अजून चांगला समर्पक असा महनीय प्रवक्ता आजच्या कार्यक्रमाला आपल्याला मिळाला नसता. तर मी आज तुमच्या खुसखुशीत ज्या चारोळ्या आहेत, अर्थात आमचे अध्यक्षसुद्धा तितक्याच ताकदीने चारोळ्या करत असतात, आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आजच्या कार्यक्रमात तुमच्या दोघांची जुगलबंदी आम्हाला ऐकायला मिळेल. आपल्या सदस्यांना आपल्या सदस्यांचं गुणग्राह करून त्यांचं कौतुक करण्याचा आज अनेक पत्रकारांना आपण इथे सन्मानित करतो आहेत, ज्याच्यामध्ये अनेक वर्ष पत्रकारिता केलेले बांदल सर आहेत आणि अगदी नव्या तरुणाईला म्हणजे यंदाच्या वर्षात जे सगळ्यात मोठं प्रकरण गाजलं पत्राचाळीचं, ज्याच्यामुळे अख्ख्या देशभरामध्ये मीडियाची पानं आणि इलेक्ट्रॉनिक चॅनलचा आपण ज्याला टी आर पी म्हणतो असं टी असा अशी बातमी ज्यांनी ब्रेक केली आज त्या व्यक्तीला आपण इथे सन्मानित करणार आहोत. आमचा युवा पत्रकार इथे आहे ज्याला आपण शोधपत्रकारितेचा पुरस्कार दिलेला आहे. मला असं वाटतं की जसं मी मगाशी म्हटलं की जुन्या नव्यांचा संगम असणारी ही वास्तू आहे आणि ही परंपरा यापुढेही कायम राहील. अर्थात जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही आहे, परंतु आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळेजण आलात, आपुलकीने आलात, मायेने आलात. तुमची आपुलकी आणि माया या पत्रकार पुन्हा एकदा तुम्हाला या पत्रकार संघाला या वर्धापन दिनानिमित्त तो शुभेच्छा. जे आज ज्याने आज अवॉर्ड मिळालेला आहे त्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल शुभेच्छा. अनेक अवॉर्ड त्यांना या कारकिर्दीत मिळत राहो आणि विशेषतः पासष्ट वर्षावरील जे आपले ज्येष्ठ सदस्य आहेत ज्यांना आज आपण त्यांचा पुन्हा गौरव करणार आहोत, सन्माननीय सदस्यत्व त्यांना बहाल करणार आहोत. खरं तर असं म्हणतात चाळीशीनंतर दुसऱ्या नव्या ह्याला काय म्हणतात जीवनाला सुरुवात होते. आमच्या इथे पासष्ट वर्षानंतर माणसं पुन्हा तरुण होतात, अधिक उमेदीने त्या तितकाच वेळ पत्रकार संघाला देत असतात. असे आज अनेक सदस्य आपल्यामध्ये आहेत की ज्यांनी वयाची पासष्टी पूर्ण केली आहेत आणि ज्यांना आपण सन्माननीय सदस्य देतो आहेत. काही विशेष निमंत्रित आहेत ज्यांना आपण विशेष सदस्यत्व बहाल करतोय, ज्यांनी या पत्रकार संघाला खूप मोठी मदत गेल्या त्यांच्या अख्ख्या कारकिर्दीमध्ये केली आहे आणि यापुढेही करण्याचं ज्यांनी आश्वासन दिले आहे, तर असे सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आजच्या या मंगलदिनी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. मी राजेंद्र सांगतो की हा कार्यक्रम पुढे घेऊन जावा. धन्यवाद.
यानंतर मी पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री नरेंद्र वाबळे यांना विनंती करतो की स्वागतपर भाषण त्यांनी करावं.
पुलंनी साकारला गटाणे, पुलंनी साकारला सखाराम गटाणे, आम्हाला भावतात रामदास फुटाणे. आजच्या कार्यक्रमाचे मान्य प्रवक्ते रामदासजी फुटाणे. संध्याकाळी फुटाण्यांशिवाय काय चालत नाही, सगळ्यांना माहिती आहे. आज ज्यांचा आपण विशेष सन्मान्य सदस्य म्हणून गौरव करणार आहोत ते लोकनेते रामशेठ ठाकूर, ॲडव्होकेट राजेंद्र, महासागर संपादक श्रीकृष्ण चांडक, मंचावरील आमचे विश्वस्त वैजयंती कुलकर्णी, आपले राही भिडे, देवदास मटाले, कार्यवाह संदीप चव्हाण, उपाध्यक्ष स्वाती घोसाळकर, कोषाध्यक्ष जगदीश भोड, आमचे हुंजे किरीट गोरेन नाटेकर, सगळ्यांचे आचार्य अत्रे पुरस्कार विजेते सुधीर जोगळेकर, रोहन तेंडुलकर, परब, सगळ्यांची नाव घेता येणार नाही. आणि बंधू भगिनींनो, मी आज भाग्यवान आहे की सात वर्षापूर्वी ज्या दुसऱ्यांदा मी अध्यक्ष झालो दोन हजार सतरा साली, तेव्हा माझा पहिला कार्यक्रम मी रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत दिवाळी अंक पारितोषिक वितरणाचा केला. आणि त्या पहिल्याच कार्यक्रमात मी रामशेठना विनंती केली की मुंबई मराठी पत्रकार संघाला आपण काही देणगी द्यावी, आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन त्वरित वीस लाख रुपये पत्रकार संघाला दिले. आणि आता संदीपने आपल्याला सांगितलं की हिंदू सरकार आमची निवडणूक आहे आणि मी निवडणूक लढवत नाही आहे आणि हा माझा आजचा शेवटचा कार्यक्रम आहे आणि त्यावेळी रामशेठ ठाकूर उपस्थित आहेत, हे मी माझं भाग्य समजतो. मित्रो, पत्रकार संघाने गेल्या त्र्याऐंशी वर्षात मारलेली आहे. एखादी व्यक्ती जसं तिचं वय वाढतं तशी ती वयोवृद्ध होते, पण एखादी संस्था जशी ती वाढत जाते ती अधिक तरुण बनत जाते. त्या अर्थाने मुंबई मराठी पत्रकार संघ ही त्र्याऐंशी वर्ष वयाची आज तरुण संस्था आहे. आणि आज अनेक समाजातील मान्यवर आहेत, मग ते रामशेठ ठाकूर असतील, आमचे राजेंद्र पै असतील, यांच्या मदतीने पत्रकार संघ पुढे जात राहिलेला आहे. पत्रकार संघात बरीच कामं झालेली आहेत. गेल्या सात वर्षात आम्ही पासष्ट वर्षाच्या वरच्या सुमारे पासष्ट वर्ष सदस्यांना द दर महिन्याला बाराशे रुपये मानधन देतो. एखाद्या सदस्य जर आजारी असेल पंचवीस हजारापर्यंत आर्थिक मदत केली जाते. आणि हे सर्व पत्रकार संघाचं काम अतिशय चांगलं चाललं असल्यामुळे आमचं टीमवर्क जे आहे कार्यकारिणीचं हे चांगलं चाललं असल्यामुळे शक्य होतं. आणि म्हणून माझ्या ह्या यशाचं सर्व श्रेय मी माझ्या संपूर्ण टीमला देतो.
आज येथे विविध पुरस्कार दिले जाणार आहेत. पद्मश्री हेमंतताई खाडिलकर पुरस्कार, कविवर्य प्राध्यापक भालचंद्र खांडेकर स्मृती पुरस्कार, समता आनंद हरी गर्जे पुरस्कार, ॲडव्होकेट ॲडव्होकेट अधिक शिरोडकर पुरस्कार, युगारंभकार सर्वोदय कार्यकर्ता मधुसूदन सीताराम डावकर स्मृती पुरस्कार. हा मोठा पुरस्कार जो तेरा ऑगस्टला दिला जातो आजच्या रात्रीच्या जयंतीच्या दिवशी, तो आज दिला जाणार आहे ते आमचे सुधीर जोगळेकर ज्येष्ठ पत्रकारांना. दोन हजार एकवीसलाच तो त्यांना जाहीर झाला होता, पण ज्या दिवशी समारंभ ठरला त्या दिवशी त्यांचं अमेरिका आणि त्यामुळे तो पुरस्कार त्यांना देता आला नाही. मी त्यांना दोन तीन दिवसापूर्वी विनंती केली की आपण याल का, आणि त्यांनी त्वरित मान्य केलं. त्याबद्दल मी जोगळेकरजी मी आपले मनापासून आभार मानतो. येथे सर्व आलात या त्र्याऐंशी वर्धापन दिनी मुंबई मराठी पत्रकार संघाच्या या त्र्याऐंशी वर्धापन दिनी मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आपला शुभेच्छा देतो. आणि संदीप, स्वाती, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, उद्या निवडणूक आहे, कोण निवडून येईल कोण नाही मला माहिती नाही, पण उद्या कार्यक्रमात तुम्ही कोणी असाल नसाल, मी मात्र तिथे असेल पदस्य सदस्य म्हणून, आणि मी तुम्हाला सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पुन्हा येईनसारखा नारा वाबळे सरांनी दिलेला आहे. यानंतर मी वाबळे सरांना विनंती करतो की आजचे महनीय प्रवक्ते आणि पाहुणे श्री रामदास फुटाणे सरांचा पत्रकार संघाच्या वतीनं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू देऊन सत् सत्कार करावा. धन्यवाद सर. यानंतर आपण आजच्या पुरस्कार वितरण सोहळ्याकडं वळूयात. याचा उल्लेख मगाचपासून झाला प्रत्येक पुरस्कारांचा. मी आजचे महनीय प्रवक्ते श्री रामदास फुटाणे सरांना विनंती करणार आहे की त्यांनी हे पुरस्कार वितरित करावेत. त्यांच्या हस्ते हे पुरस्कार दिले जाणार आहेत. पहिला पुरस्कार आहे पद्मश्री यमुनाताई खाडिलकर शोध पत्रकारिता पुरस्कार आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत पुढारी न्यूजचे मुंबई ब्युरो चीफ पंकज दळवी.
शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू, ट्रॉफी आणि धनादेश असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. सध्या ते पी एच डीचीही तयारी करतायत. पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर गेली अठरा वर्ष पत्रकारितेत आहेत. पुढारी न्यूज नुकतंच लॉन्च झालेल्या या चॅनलमध्ये मुंबई हेड म्हणून ते कार्यभार सांभाळत आहेत. टी व्ही नाईनमध्येही त्यांनी काम केलं आहे. Loksatta dot com, A M news, Zee चोवीस तास, जय महाराष्ट्र, मी Marathi, Maharashtra one, live India अशा अनेक वेगवेगळ्या वाहिन्यांमधून रिपोर्टर तसंच वृत्तनिवेदक म्हणून त्यांनी आपली जबाबदारी सांभाळली आहे. साहित्य क्षेत्रातही त्यांचा वावर असतो. उपहासात्मक कविता लिहिणारा एक तरुण कवी अशी त्यांची ओळख आहे. आणि मुंबई भूषण, युवा अभिमान गोरेगावचा, अक्षरधन संस्थेतर्फे दिला जाणारा कविवर्य कुसुमाग्रज पुरस्कार, काव्यानंद पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. मी पंकजला विनंती करतो दोन मिनिटं मनोगत.
अ, सगळ्यात आधी पुरस्कार दिलात आणि सन्मानित केलं त्याबद्दल सगळ्यांचे आभार नाही मानणार, याच प्रेमात कायम राहायला आवडेल असं मी म्हणेन. अ, मगाशी संदीप अ, चव्हाणांनी जो उल्लेख केला पत्राचाळीची बातमी आणि त्याच्यानंतर जो महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप झाला त्याच्यामुळे त्या त्या बातमीमुळे मला इथे सन्मानित करण्यात आले. आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार आणि खूप धन्यवाद. अ, असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
खूप शुभेच्छा पंकज. यानंतरचा पुढचा पुरस्कार आहे श्री प्रमोद तेंडुलकर यांना कविवर्य प्राध्यापक भालचंद्र खांडेकर स्मृती पुरस्कार. याचे पुरस्कर्ते आहेत ज्येष्ठ संपादक, ज्येष्ठ पत्रकार श्री सुकृत खांडेकर सर. मी त्यांना विनंती करतो की पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण यावं. गेली चाळीस वर्ष पत्रकारितेमध्ये त्यांचं भरीव योगदान आहे. आचार्य अत्रे यांच्या मराठामध्ये मुद्रित शोधक म्हणून त्यांनी आपल्या कामाची सुरुवात केली. पाच वर्ष तिथे नोकरी केली. त्यानंतर तेहतीस वर्ष लोकसत्तामध्ये मुद्रित शोधक म्हणून त्यांनी आपली जबाबदारी मुख्य मुद्रित शोध सारस्वत चैतन्याच्या संपादकपदाची दहा वर्ष जबाबदारी त्यांनी सांभाळलेली आहे. दहा वर्ष संस्कारदीप या दिवाळी अंकाचे मालक संपादक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. मनपूर्वक अभिनंदन. जोरदार टाळ्या होऊ द्यात. आपला टाळ्या याच त्यांचं सगळ्यांचं प्रोत्साहन आहे. मी तेंडुलकरांना विनंती करतो की दोन शब्द आपण मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री रामदास फुटाणे, मुंबई मराठवाड्याचे अध्यक्ष श्री नरेंद्र वाबळे, कार्यवाह श्री संदीप चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित असलेले. प्रथम मी मुंबई मराठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणीचे आभार मानतो, कारण का हा पुरस्कार जाहीर झाला तेव्हापासून अनेक कार्यकारिणीत सहभागी होतो. त्यामुळे या पुरस्कारासाठी तसेच अन्य पुरस्कारासाठी अनेकांची नावे सुचवण्याचे मला भाग्य लाभले. आणि आता मी कार्यकारिणीत नसल्यामुळे या कार्यकारिणीने आठवण ठेवून पुरस्कारासाठी माझी निवड केली, म्हणून मी निवड समितीला धन्यवाद देतो. कार्यवाह संदीप चव्हाण यांचा मला फोन आला, त्यावेळी मला ते म्हणाले की तुमची एकमताने निवड झाली आहे. एकमताने शब्द ऐकला तेव्हा अधिक समाधान वाटले. मी इथे भाषण करणार नाही, मला फक्त एक कृत सुमारे सातशे लोकवस्ती असलेल्या व नव्याण्णव टक्के दारिद्र्य रेषेखाली असलेल्या, वीस विजेची सोय नसलेल्या, दोन तीन किलोमीटर अनवाणी पाणी आणावे लागत लागणाऱ्या शाळेच्या बाहेर विद्यार्थ्यांची चप्पल दिसत नव्हती, अशा ग्रामीण भागातील कोकणातील संगमेश्वर तालुक्यातील राजवाडे या गावातून एकोणीसशे बारा एस एस सी पासचे सर्टिफिकेट घेऊन फक्त आलो मी. आणि या कोटीहून अधिक लोकसंख्या असलेल्या मुंबईत मी स्वाभिमानाने सन्मानाने धरणे आहेत. एक दैनिक मराठा आणि दैनिक लोकसत्तामधील सलग नोकरी. दुसरे माझे काका श्री किशोर वाकडे यांनी दादर येथील दहा बाय बाराच्या खोलीत पाच माणसे असताना मला सहावा सामावून घेतले. आणि तिसरी एकोणीसशे एक्याऐंशी साली मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष वसंत शिंदे व कार्यवाह कुमार कदम यांच्या सहकार्यामुळे मला राजेंद्रनगर बोरिवली येथे म्हाडाची दोनशे वीस फुटाची जागा मिळाली. या तीन घटनांमुळे मी आज आपल्यासमोर हा सन्मान स्वीकारण्यासाठी उभा आहे. या तीन घटकांनी मला मदत केली नसती तर मी कुठे असतो हे मला सांगता येणार नाही. आज जाहीरपणे मी कृतज्ञता व्यक्त करतो. कुमार कदम यांनी पाण्याला घाबरणाऱ्या मुलाला पोहण्यासाठी ढकलून देतात तसा निवडणुकीत उभा राहण्यासाठी मला प्रवृत्त केले म्हणण्यापेक्षा ढकलून दिले असे म्हटले तर योग्य ठरेल. सगळी पदे सांभाळून झाली होती. कोषाध्यक्ष, कार्यवाह, उपाध्यक्ष, अंतर्गत हिशोब, कार्यकारिणी सदस्य, एकूण चोवीस वर्षाचा कार्यकाळ झाला. फक्त पत्रकार संघाचा अध्यक्ष आणि विश्वस्त व्हावे अशी माझी नव्हे तो कुमार कदम यांची इच्छा होती. देवदास मटाले, वैजयंती कुलकर्णी, अजय वैद्य यांनी पाठिंबा दिला होता. मी जबाबदारी सांभाळेन असा त्यांना आत्मविश्वास होता, पण मला नव्हता. म्हणून मी एकूण दोन हजार एकोणीसला यापुढे निवडणूक लढवायची नाही असे ठरवले. कुमार कदम, वैजयंती, देव देवदास मटाले आणि अजय वैद्य, मी क्षमा मागतो तुमची तुमची इच्छा मी पुरी करू शकलो नाही.
केंद्र सरकारने आतापर्यंत जाहीर केलेल्या सर्व पत्रकार म्हणून केली आहे. राज्य सरकारच्या ॲक्रेडिटेशन कार्डसाठी मात्र पत्रकार म्हणून ग्राह्य नाही, पेन्शनसाठी ग्राह्य नाही, पण म्हाडाचे घर मिळण्यासाठी पत्रकार म्हणून पात्र. कसे सम समजावून सांगावे या सरकारला हे आता कळण्याचे झाले आहे. काहींना मुद्रित काहींना मुद्रित शोधक असून अडचण नसून खोळंबा असे वाटते. मला मात्र मुद्रित शोधक म्हणजे जेवणातील मीठ आहे असे वाटते. जेवणात मिठाचा थोडासाच सहभाग असतो, पण तो महत्त्वाचा असतो. पेन्शन संदर्भात महाराष्ट्र शासनाने नियमावली शिथिल करावी यासाठी मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीने यापूर्वी प्रयत्न झाले आहेत याची मला कल्पना आहे. नवीन येणारी कमी अशी मी अपेक्षा नव्हे तर खात्री बाळगतो. आज जो मला पुरस्कार मिळाला आहे त्यानिमित्त जी पाच हजार रुपयांची रक्कम मिळाली आहे ती मी National Society for the Blind या अंध लोकांच्या संस्थेला देणगी म्हणून देणार आहे. माझ्या बोरिवली सोसायटीतील सहकारी सत्यवान ताटरे, उन्मेष मळेकर, सुधीर जोशी, चंद्रकांत जाधव, अरुण वर्ले वेंगुर्लेकर असे सहा जण म्हणून आम्ही दरवर्षी या संस्थेला तीस हजार रुपयाहून अधिक देणगी स्वतःच्या सहभागातून जमा करून त्या संस्थेच्या कार्यात खारीचा वाटा उचलतो. हे कार्य आमचे सात आठ वर्ष चाललेले आहे, हे मला नम्रपणे नमूद करावे असे वाटते. आज मला जो पुरस्कार जो आनंद झाला आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने आनंद माझे कुटुंब, माझे सहकारी आणि मित्रमंडळी झालेला आहे. त्यातील आज इथे बरेच उपस्थित आहेत. आज या पुरस्काराच्या निमित्ताने माझ्या वाटचालीत ज्यांनी सहकार्य केले त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. कृतज्ञता व्यक्त करता आली त्यामुळे मला आता खूप मोकळे वाटत आहे. पुन्हा एकदा पत्रकार संघाला पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष मागे बसलेत, प्रसाद मोकाशी आणि कुमार कदम, प्लीज. असं ज्येष्ठ आहात तुम्ही, त्या तुम्ही पुढे आले की मागच्या सगळ्या भरत राहणार. यानंतरचा पुढचा पुरस्कार आहे समतानंद अनंत हरी गद्रे पुरस्कार. हा पुरस्कार दिला जातो सामाजिक क्षेत्रात प्रदीर्घ कार्य केल्याबद्दल आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत श्री विजयकुमार बांदल. विजयकुमार बांदल दैनिक सकाळमध्ये पॅकर बॉय म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केलेली होती. एकोणीसशे एकाहत्तरची शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर शंभर रुपये मानधन स्वीकारून त्यांनी शिकाऊ वार्ताहर म्हणून सकाळमध्ये नोकरीला सुरुवात केली. प्रौढ साक्षरतेसाठी सामाजिक बांधिलकीतून त्यांनी लिखाण केलं. परप्रांतीय विद्यार्थ्यांना मराठी भाषेची ओळख करून देण्यासाठी अभ्यास, झोपडपट्टी वसाहतीत विनामूल्य शिकवणी घेतली. सुंदर मंच ते अनेक कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे. माध्यमांचे माध्यम या संकल्पनेतून आपला चौथा स्तंभ तसेच ज्ञानशक्ती मंच या संस्था गेली पंधरा वर्ष कार्यरत आहेत. त्यांच्या मुंबई मराठी पत्रकार संघाच्या पत्रकारिता अभ्यास वर्गाची दशकाहून अधिक काळ जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली होती आणि विशेष म्हणजे मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सदस्यत्वाला त्यांच्या यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. मनपूर्वक अभिनंदन बांदल सर. आपल्याला विनंती आहे की आपण दोन शब्द मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सदस्य आणि इतर माझी मित्रमंडळी, आज मला एकाहत्तर वर्ष आज म्हणजे आज आता झालेली आहे. आणि कधी कधी काही जण उलट करतात, तर ते एकाहत्तरचं उलट केलं, एक इकडे केलं तर सतरा होतात. ते सतरा झालेले असं मी आत्ता समजतो परत, कारण वयाच्या सतराव्या वर्षी अगदी हाफ पॅन्टवरती मी सकाळमध्ये गेलो होतो आणि मग अगदी आईचं बोट धुवून, खरं म्हणजे आईला घेऊन.